भारतीय संघ यापूर्वीच या स्पर्धेच्या बाहेर पडला आहे. त्यामुळे भारतीय क्रिकेट शौकीन भारतीय संघाच्या कामगिरीवर नाराज आहेत. याबाबत क्रीडा समीक्षक डॉक्टर राजेंद्र भस्मे यांच्याशी आमचे प्रतिनिधी संजय माने यांनी केलेली चर्चा.
डॉक्टर साहेब, भारतीय संघ उपांत्य फेरीपर्यंत पोहोचू शकला नाही, याची कारणे काय असावी?
तर भारतीय संघ उपांत्य फेरीत पोहोचला नाही याचं महत्त्वाचं कारण म्हणजे विचित्र गुणपद्धती हे एक आहे. त्यानंतर भारताची फलंदाजी चांगली झाली त्यावेळेला गोलंदाजांनी कामगिरी केली नाही, गोलंदाजी चांगली झाली त्यावेळेला भारत जिंकलेलाच आहे. म्हणजे भारताने फलंदाजी आणि गोलंदाजी ज्या दिवशी चांगली झाली त्या त्या दिवशी भारतानं विजय मिळवला. आणि विचित्र गुणपद्धती म्हटलं तर गटवार साखळी आणि अव्वल साखळी, गटवार साखळी आणि अव्वल साखळी या दोघांचा जो संबंध जोडला गेला त्यामुळे भारताचे गुण एकदम कमी झाले. आता तसं बघा, अव्वल साखळीमध्ये पाकिस्ताननं फक्त एकच विजय मिळवला, पण तो पहिल्या क्रमांकावर आला आणि दक्षिण आफ्रिका 2 विजय मिळवून दुसऱ्या क्रमांकावर गेलं. तर ऑस्ट्रेलियानं तीन सामन्यात विजय मिळवलाय. ऑस्ट्रेलियानं भारताला हरवलं आणि तिघांवर विजय मिळवला तरी ते शेवटच्या क्रमांकावर गेलं. तसं जर पाहिलं तर ऑस्ट्रेलिया अव्वल साखळी आणि गटवार पद्धती हे दोन जर एकत्र नसते तर आता पाकिस्तान बाहेर गेलं असतं आणि भारत उपांत्य फेरीत आला असतं. तसं म्हणजे असं की पाकिस्ताननं एकच सामना जिंकलाय, ऑस्ट्रेलियानं 3 सामने जिंकले म्हणजे त्याचे 6 गुण झाले, दक्षिण आफ्रिकेने 2 सामने जिंकले आणि न्यूझीलंडनं 1.5 सामना जिंकला म्हणजे एक विजय आणि एक सामना अनिर्णित राहिला. असं बघितलं तर हे पहिले 3 संघ सेमीफायनलमध्ये पोहोचले असते आणि भारत आणि पाकिस्तान यांनी एक एकच विजय मिळवला आहे, तरी पण पाकिस्तान वरती आहे आणि भारत बाहेर आहे. तर त्या दोघांच्या मध्ये जर एक एक विजय मिळवला आहे तर त्यामध्ये भारतानं पाकिस्तानला हरवलेला असल्यामुळे भारत उपांत्य फेरीत पोहोचलं असतं. म्हणजे विचित्र गुणपद्धतीमुळे भारताला फार मोठा फटका बसलेला आहे या विश्वकरंडकामध्ये. आता पुढचा विश्वकरंडक होणार तर 2002 साली दक्षिण आफ्रिकेमध्ये, तोपर्यंत आता भारताने आपला संघ चांगला करून त्यामध्ये काही कामगिरी करता येतील का पाहावी लागेल.
आज चालू असलेला उपांत्य सामना पाकिस्तान आणि न्यूझीलंडच्या मधला, याच्यामध्ये न्यूझीलंडने पाकिस्तानच्या समोर 242 धावांचे लक्ष ठेवलेले आहे, त्याबद्दल आपलं मत काय?
नाही, आता 242 धावांचं लक्ष पाकिस्तान सारख्या फलंदाजांसमोर म्हटलं तर ते तसं त्यांना सोपंच आहे. आणि तसं पाहिलं तर पाकिस्तानची गोलंदाजी आज थोडीशी चांगली झालीच नाही, टप्पा वगैरे नव्हता. त्यांनी 47 धावा अवांतर दिल्यात, त्यामध्ये 47 मध्ये 29 चेंडू वाईड आणि नो बॉल टाकलेत आणि त्यामुळं न्यूझीलंडला 29 चेंडू जास्त खेळायला मिळाले. म्हणजे न्यूझीलंडचं जे 241चं आव्हान आहे ते कदाचित 200च्या आत सुद्धा असतं. म्हणजे न्यूझीलंडनं जे आव्हान दिलेलं आहे त्यामध्ये पाकिस्तान यशस्वी होईल असंच दिसतंय.
Glorious, stunning stroke from Wajidullah Wasi.
मध्ये 149.